ह्या वर्षातील आणि इथनं पुढं होणार मैदान होईल न होईल, पण आजचं जे मैदान सुनील मोरेंनी घेतलेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि चिट्ट्याचं नियोजन जे होतं ते आजपर्यंत ते असं कुठं पाहिलं नाही आणि इथनं पुढं कुठं होणार बी नाही.
हा.
जर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर जर फेरे जर अं, चार वाजता जर होत असली तर असलं मैदान आजपर्यंत कुठं झालं नाही आणि होणार बी नाही.
नियोजन जबरदस्त आहे
एक नंबर नियोजन.
आणि सगळे खुश आहेत ते.
सगळे हा, खुश. सगळे खुश आहेत.
मैदान कसं चाललंय?
एक नंबर. आतापर्यंतचे म्हणजे स्टार्ट झाल्यापासून जेवढे मैदानं बघितले त्यातलं एक नंबरचं मैदान आहे.
असं म्हणजे संजू शेठ आलेत मैदानात. हा?
त्यावरती गट क्रमांक आणि तास क्रमांक लिहिलाय. स्वतः स्वतः गाडीवानानं आपली आपली गाडी काढायची मालकानं.
विजय मधनं मैदान कसं चाललंय?
एक नंबर चाललंय मैदान.
असं कुठं झालंय काय?
होणार बी नाही कुठं असं.
मोठ्या लक्षाची पैदास. सुलतान शेवट मैदानात आहे आज.
शंभर गट माझ्या आयुष्यात तिसरी पिढी आहे माझी. शंभर गट कवाच झाला नाही.
हा?
सातारची शान आहे बलमा.
आहे ना?
एक हजार अकरा गाडी आज टोटल पळाली.
पळाले. एक नंबर कोण करत?
एक नंबर बलमा आणि बकासूर.
बलमान बकासूर करणार.
कालचा क्रेज काय वेगळाच होता.
कालचा क्रेज वेगळा होता.